गोळीबाराच्या घटनेनं पिंपरी चिंचवड शहर पुन्हा एकदा हादरलंय. शहरातील देहू रोड परिसरात गुरुवारी मध्यरात्री दोघांनी फायरिंग करत एकाचा खून केलाय. वाढदिवस साजरा करण्याच्या वादातनं हा प्रकार घडलाय. देहू रोडच्या आंबेडकर नगरमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास आंबेडकर नगर परिसरात एकाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी काही तरुण एकत्र जमले होते. त्यावेळी त्या ठिकाणी आलेल्या सराईत गुन्हेगारानं वाढदिवस साजरा का करता असं म्हणत मारहाण करायला सुरुवात केली. यातील एका सराईत गुन्हेगारानं तर कमरेला लटकवलेलं बंदूक काढत थेट गोळ्या झाडल्या. या गोळीबारात विक्रम गुरु स्वामी रेड्डी या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य एक जण गंभीर जखमी झालाय. गोळीबाराचा हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झालाय.
काय आहे संपूर्ण प्रकरण?
काल रात्री 11:30च्या दरम्यान आम्हाला कॉल प्राप्त झाला की आंबेडकर नगर येथे एक फायरिंगची घटना झालेली आहे. अशी माहिती मिळता आम्ही तात्काळ सर्व माननीय DCP sir, DCP crime sir, all ACP, all senior night राऊंडचे sir 10 ते 15 मिनिटं आम्ही त्या ठिकाणी हजर झालो. तर आम्हाला तिथे माहिती भेटली, नंदकिशोर यादव यांच्या भावाच्या मुलीचा वाढदिवस होता त्या आंबेडकर नगरमध्ये रोडला. त्यावेळेस इथं शाबीर शेख, फैजल शेख असे तिथं मोटरसायकल आले. तेव्हा इथं तुम्ही वाढदिवस का करताय, तुम्ही काय लय मोठे शेठ झाले का? ते अशी त्यांची बाचाबाची झाली. त्या बाचाबाचीमध्ये नंदकिशोर यादवला खुर्ची मारली फैजलनं. मग त्या वाहत तिथं त्याचा मित्र विक्रम रेड्डी तिथून जात होता, तर त्यांना ह्यांनी फायरिंग केलेली आहे. मग ते रात्री मयत झालेलं आहे. सदरबाबत दोही रोड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. सदरचा तपास चालू आहे. त्यासाठी वेगवेगळे तीन पथकं आम्ही नेमलेले आहेत. त्याला कसून तपास चालू आहे.
तपासादरम्यान ही माहिती समोर आली.
ते त्याला एक गोळी लागली आहेत, दोन राऊंड फायर झालेले आहेत.
सोशल मीडियावरती जो व्हिडिओ एक व्हायरल होतोय तो तिथलाच आहे का?
बरोबर आहे.
सर, यापूर्वी या साबीरवरती काही गुन्हे दाखल आहेत का?
तेच कोंढवा पोलिसांना, आमच्या इथं पोलिसांना गुन्हे दाखल आहेत 307चे. त्यावरती आम्ही प्रतिबंधित कारवाई सुद्धा केलेली आहे.
दरम्यान मध्यरात्री घडलेल्या या घटनेनंतर एकच खळबळ उडाली होती. त्यातील आरोपी फैजल आणि शाबीर सराईत गुन्हेगार आहेत. तर या घटनेत नंदकिशोर यादव गंभीर जखमी झालेत. खरं तर आरोपी नंदकिशोर यादव याला मारहाण करत होते, तर मयत विक्रम रेड्डी हा मध्यस्थी करण्यासाठी आला होता. मात्र भांडणात मध्यस्थी करतो म्हणून आरोपींनी त्याच्यावरच गोळ्या झाडल्या आणि यामध्ये गंभीर जखमी झालेल्या विक्रमचा मृत्यू झाला. गोळ्या लागल्यानंतर आरोपींनी पळ काढला. पिंपरी चिंचवड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीच्या शोधासाठी पथकं रवाना केली आहेत.